जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर व शेत बाजार येथील मुले माणसे तिच्यावर खुश असायची. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानी जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी फिरत फिरत शिवानी बाजारातल्या एका मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहतच ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ.
अहो, कसले पैसे? किती ग?
मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली.
काय माणूस आहे हा, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खोळाच दिसतोय.
शिवानी काहीतरी सुचवले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते. असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे निघाली. आई.
आई, माझी भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. अगं, काय झाले पण? कस का पाहिजे? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल.
चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघे निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी. गर्दी तशीच होती. वाट काढत दोघी हलवाईपाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदाच, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. गर्दीत लोक शांत होऊन ऐकत होते.
मिळाले पैसे, मिळाले पैसे.
कसले पैसे? कुठं मिळाले?
अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज बरोबर की नाही?
बरोबर, गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र शेवटी पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली.